आदिवासी आहार व पोषण राष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनीचं उद्घाटन बल्लारपूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे आयोजन. CSIR-CFTRI मैसूरु यांच्या वतीनं न्यूट्रिशन सोसायटी ऑफ इंडिया नागपूर चॅप्टर, असोसिएशन ऑफ फूड सायंटिस्ट्स अँड टेक्नॉलॉजिस्ट्स आणि BITच्या सहकार्यानं बल्लारपूर शहरातील बल्लारपूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे आदिवासी आहार व पोषण विषयक राष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनीचा प्रारंभ झालाय. उद्घाटन सोहळा आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस हार अर्पण, दीपप्रज्वलन व मनमोहक आदिवासी नृत्य प्रस्तुतीने झाला. याप्रसंगी डॉक्टर गिरीधर पर्वतम, जि.प. सीईओ पुलकित सिंग, BITचे संजय वसाळे, डॉक्टर श्रीनिवास राव, डॉक्टर प्रकाश एम. हल्लामी, डॉक्टर रजनीकांत मिश्रा, डॉक्टर संजीव पाटणकर आणि प्रा. प्रशांत वाटकर उपस्थित होते. डॉक्टर गिरीधर पर्वतम यांनी आदिवासी परंपरा आणि आधुनिक पोषण धोरण यामध्ये संतुलन साधण्याचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमात आदिवासी खाद्यपदार्थ, मूल्यवर्धित उत्पादने तसेच विद्यार्थ्यांचे व संशोधकांचे नाविन्यपूर्ण प्रकल्प प्रदर्शनासाठी सादर करण्यात आले. ही 2 दिवसीय परिषद तांत्रिक सत्रे, कीनोट व्याख्याने, पोस्टर आणि तोंडी सादरीकरणे तसेच संवादात्मक चर्चासत्रांनी भरलेली असणार आहे. उद्घाटन सोहळा आभार प्रदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमासह संपन्न झाला.
चा कार्यक्रम जनजातीय गौरव वर्ष याच्या संदर्भामधून हा एक राष्ट्रीय संमेलन आयोजित केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की वर्ष 2025 हे जनजातीय गौरव वर्ष म्हणून भारत सरकार सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये साजरा करत आहेत. त्या माध्यमामधून आमच्या CFTRIला आम्ही बरेचसे कार्यक्रम घेतलेले आहेत, ज्यामध्ये आदिवासीचा विकास, त्यांचं पोषण, राहणीमान, त्यांची कला कौशल्य आणि त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये पण शिक्षण ह्या संदर्भामधून इथं बल्लारपूरला आम्ही आदिवासी अन्न पदार्थ व पोषण या विषयावरती 2 दिवसाचा सत्र ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये बरेचसे बाहेर दुसऱ्या संस्थेचे शास्त्रज्ञ आहेत, ते पण इथं सहभाग घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे पेपर प्रेझेंटेशन होणार आहेत की कोणकोणत्या अन्नपदार्थामध्ये जे आदिवासीच्या नेहमीचे जे जीवनशैली आहे त्याच्यात त्याला कोणते महत्त्व देत आहोत. जसे आपण पाहतो की आता जे भोजन आहे त्याच्यामध्ये सिंथेटिक फूड किंवा जंक फूड याचा प्रमाण जास्त वाढत असल्यामुळे किंवा स्ट्रीट फूड आणि हे अन्नपदार्थ सेवन जर केलं तर आपले बरेचसे जे क्रोनिक बिमाऱ्या वगैरे आहेत, ब्लड प्रेशरची आहे, ओबेसिटी, डायबेटिक्स आहे, हे जास्त होण्याच्या मार्गावरती आहेत. आणि हे बिमाऱ्या ना जर कमी जर करायचं असेल किंवा त्याच्यावर जर ताबा जर करायचा असेल तर आपल्याला औषधच घ्यावं लागेल. आपण अशा विशेष प्रकारच्या अन्नपदार्थाचा जो आदिवासीच्या जेवणाचा किंवा आदिवासीच्या अन्नामध्ये त्याचा सहभाग आहे. हा पदार्थ जर आपण घेतला तर ते आधुनिक जगाच्या औषधं घेण्याची काही आवश्यकता पडणार नाही. या दृष्टिकोनातून आपण एक नाही का, स्वयं किंवा स्वतःचं नेहमीचं एक भोजन म्हणून नाही का आपण घेऊ शकतो आणि तो एक हे बऱ्याचशा बिमाऱ्यांना दूर करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे.
तर या 11 आणि 12च्या या प्रोग्राममध्ये आपण सेलिब्रेट करतो आहे ट्रायबल फूड्स आणि तसंच त्या कम्युनिटीला कसं आपल्याला एम्पॉवर करता येईल समोर त्यांच्या लाईव्हलीहूडला आपल्याला बेटर करण्यासाठी आणि तसंच या फार्मर कम्युनिटीमध्ये आपल्या भागातल्या कसं आपण हातभार लावून सर्वांचं ओव्हरऑल इन्कम वाढवता येईल या फूड इंडस्ट्रीमध्ये. तर आपल्याकडे बेस्ट लोक आलेले आहे, ज्यांनी स्वतः बरेचसे मोठे मोठे रिसर्च वर्क केलेले आहे, जे आपल्या भारतामध्ये आज आपण सर्वीकडे जे प्रोडक्ट्स बघतो आहे, त्या प्रोडक्ट्सच्या मागे CFTRIचा मोठा हात आहे आणि त्यांच्याकडनं आपल्याला आज डायरेक्ट शिकायला ही संधी मिळाली आहे आणि बराच उत्साह आपल्या भागामध्ये दिसतोय. Thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।